वस्त्रे हरणी वस्त्रे कैसी झाली माऊली.
हो, वस्त्रे हरणे वस्त्रे कैसी झाली माऊली. एवढंच गोपाळानं कृष्णावर प्रेम केलं, परिणाम झाला पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी. मग ज्यांच्या ताटातली उष्टावळी देव खात होता ते गोपाळ काय करत होते?
करीती नामाचे चिंतन. करीती नामाचे चिंतन.
हा हा.
करीती नामाचे चिंतन.
हो, करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान. किती नामाचं चिंतन केलं. आता 10च मिनिटात सांगतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. किती गोपाळानं नामाचं चिंतन केलं. संपवायचं का? बरं, चल द्या. विठाला. 11 ते 1 टायमिंग होता, 1 वाजून गेलाय. वर टाइम द्यावा लागेल बरं. चल द्या मग तोवर बी काय कर असं होय, विठाला. देवबाप्पा माझ्यापेक्षा हुशार आहे. देवबाप्पा हुशारच असते. विठाला. हो, नामाचं चिंतन देवबाप्पा एवढं केलं गोपाळानं. किती केलं? मला वाटतं नामाचं चिंतन करण्यासाठी कलियुगामध्ये एवढी मोठी मुभा दिलेली आहे. सर्व साधनाचे सार, भवसिंधू उतरी पार. माणूस कोणत्या बी जातीत जन्माला येऊ द्या, त्या माणसाला नामस्मरण करण्याचा अधिकार आहे. यारे यारे लहान थोर, याती भलत्या नारी मोर, करावा विचार नलगे चिंता कोणासी.
तुका म्हणे नाही जाती सवे काम, तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य,
धन्य.
ज्याचे मुखी नाम तोची धन्य. तुका म्हणे नाही जाती सवे काम, तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य, ज्याचे मुखी नाम तोची धन्य.
हो, तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय हा ऐसा वेदशास्त्री. तुका म्हणे याती आणि हो का तयाची. अहो, हे प्रमाण साधू संताचे. म्हणून परमार्थात आल्याच्या नंतर जातीवाद कधी करायचा नाही. जो माणूस जातीवाद करतो त्याला एवढं मोठं पाप लागतंय. महाराज म्हणले, वैष्णवाची याती वाणी जो आपण भोगी तो पतन कुंभी पाक. या मंडपात बसल्याच्या नंतर तुम्ही आम्ही कोण्या बी जातीचे असू द्या, इथं सगळे एक आहेत. ते माझे सोयरे सज्जन सांगाती, पाया ठविती विठोबा.
जात कशाला म्हणायचं? जात सांगतो तुम्हाला. जात असती ती इज्जत असती आणि जात असती ती इज्जत असती. आलं का ध्यानात? पुन्हा एकदा ऐका. जात असती ती इज्जत असती आणि जात असती ती इज्जत असती. <laughs> मी जाऊ का घरला? गावात तुम्हाला किती इज्जत आहे त्याच्यावर तुमची जात कळते. आपल्या घरातल्या भाजीला तेल नसलं तरी चालते, पण आपल्या घराला इज्जत असली पाहिजे. आपला बाप गल्लीतून चालताना वरी मान करून गेला पाहिजे, खाली मान घालून नाही. हा जुना शब्द आहे खानदान. काय शब्द आहे? खाता काय, दान देता काय, याच्यावर खानदान अवलंबून आहे. आता खात नाहीत नीट धडून दान देत नाही. तुमच्याकडले लोक बरे आहेत बाबा. काही काही भागात लोक आमच्या महाराज लोकाला खाऊ घालीत नाहीत असं नाही, खाऊ घालतेत, पण टोचून लय बोलते. मला एक जणानं घरी जेवायला नेलं आणि बायकोला म्हणलंय वाढ चपाती महाराजाला, वाढ वाढ, त्याला पुन्हा भेटत नसतंय. तू काय हलकट समजायला लागला का काय? जेवण झालं मला म्हणला, झालं का जेवण? म्हणलं हो. कस काय? म्हणलं नंबर एक. घरी हेच खातात का? म्हणलं काय गांजा गवत खातात का? काय बोलू? अहो गरीबाच्या घरी जा, श्रद्धा आहे. कुडाचं घर असू द्या नाही तर झोपडा असू द्या, श्रद्धा आहे. काय काय हलकट श्रीमंताचे तर सगळं असते, श्रद्धा नसते. आम्ही कधी कधी जातो मुंबई पुणे, बंगल्यात एंट्री केल्याबरोबर तिकडल्या बायका मंजूळ स्वरात विचारतात, महाराज तुम्ही आलात ना? म्याला डोळ्यात माती पडली का? आलो दिसायला. बरोबर. महाराज कुठून आलात? म्याला परभणी. फार लांब असेल. म्याला उद्या जवळ आणतो, माझ्या बापाच्या हातात आहे. बरोबर. महाराज तुम्ही पाणी वगैरे घेणार? म्याला जातो तळ्याला, तुझ्या घरी कुठं पाणी आहे? बरोबर बरोबर. महाराज तुम्ही ते कीर्तन वगैरे करता का? म्याला नाही, ऊस घेतलेत खुरपायला. काय धंदा आता दुसरा. बरोबर. महाराज तुम्ही जेवण वगैरे करता? म्याला हो. काय खाता जेवणात? म्याला गवऱ्या. काय खात असते? हा? म्याला हाबरेटीचा कडबा, ज्वारीचा कडबा, उरलं सुरलं तर सरमाड सुद्धा हन्ना ढिल्ला पडणार नाही. आणखीन काय घेणार? म्याला डोसक्यात दगड घालून घेणार. काय घेणार आणखीन? हा? बाई स्वयंपाक करू लागली किचन वाट्या, पायात चपला घालून. म्याला घालू द्या आता, काय आडला हरिण गाढवाचे. जेवायला वाढायला आली तरी तिच्या पायात चप्पल. म्याला बाई तुमच्या पायात चप्पल आहे. महाराज ती वाढायचीच आहे. म्याला वाढायची? अशा किती चपला आहे? म्हणली वाढायची वेगळी, आंघोळीची वेगळी, बाजाराला जायची वेगळी, फिरायला जायची वेगळी. म्याला हाणायची आहे काय एखादी?
आणि एकदा आणि एकदा आम्हाला तू. आणि माणसं म्हणते सुशिक्षित झाले, त्याला सुशिक्षित म्हणतात का? हा, सुशिक्षित त्याला म्हणते येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती. धर्माचरण करतो तो खरा सुशिक्षित आहे. म्हणून म्हणलं ना, खानदान महत्वाचे असते. दान देत जा, दानानं धनाची शुद्धी होत असती. जुनी म्हणे, शरीर वाढलं तर व्यायाम करावं आणि धन वाढलं तर दान करावं. दान करीत जात जा. आमच्या कथाकाराला पाठ झाले. मी सुद्धा शिवपुराण कथा करतो, भागवत कथा करतो, रामकथा करतो, सगळ्या कथा करतो. म्हणून मला पाठच झाले माणसं काय दान देते. आमच्या इकडं बायका कथेच्या शेवटच्या दिवशी पिसा दान देतात. पिसा तिकडे देतात का? माय तुम्ही पिसा लय टिपटॉपचे देतात का? महाराज त्या पिसा पाहिल्या माणसाला पिसा लागत होत. त्याला हळदीचे बोट, कुकाचे बोट, तेलानं भिजलेल्या, उदबत्त्यानं जळालेल्या, मरी गाय पण म्हणतो दान. लय अवघड महाराज, लय. आमच्या इथं पोत भरलं एक. बायको म्हणली व्हाय वा, आणि मी म्हणलं काय, आणि एवढ्या पिसाचं काय करू? मी म्हणलं गोदडे शिव ना. कोणी कुणा माझा दिली त्याचं काहीच होईना, काय करणार आहेस तू? महाराज जर माझ्यासारखा लग्नाचा असेल तर लोक आयराव साडी देते आमच्या बायकोला, पण साडी अशी देते डोसकं झाकलं तर पाय उघडे, पाय झाकले तर डोसकं उघड. हा, ती साडी पिसान घरी जर गेल्या एकी जागी राहतच नाही. हा, इन तिला तीन तिला, इन तिला तीन तिला, घर फिरेच. शेवटच्या दिवशी दक्षिणा असती. दक्षिणा तर अशी देत्यात, कोणतीचा कोपरा गेलेला, कोणती मधातून फाटली. सकाळी सकाळी आमच्या गावातला माणूस पळत आला, दक्षिणा दिली, पाया पडला. मी आलं तात्या कस काय कधी दक्षिणा देत नाहीत, आज कस काय? ते मला लय फिरलो गड्या, म्हणला कुठं चलन जी चलन ती आम्हाला. इमानदारीने एका गावात अशी नोट दिली देव बाप्पा, अर्धी 10ची आणि अर्धी 20ची. तिथं पाहायला टाइम आहे का? मी आपलं गाडीत बसलो, गाडीत बसल्या हौसानं नोटा मोजू लागलो. नेमकी नोट ती हातात आली, मी आता असंच पाहिलं. ड्रायव्हर म्हणला काय झालं महाराज? मी नोट बघ ना. जाऊ द्या म्हणला, एखादं गिराईक सोडून द्या. मी सोडून द्या, चालवायची आपल्याला. मला कुठे चल जा, मला बघ ना. दुसऱ्या दिवशी आळंदीला निघालो. रोडच्या कडीला हवेटच किराणा दुकान होतं. त्याला म्हणलं गाडी थांबव. नोट अशी मुठीत धरली, मुठी उघडी नाही. मला वाटलं दुकानदार धरीन आणि गल्ल्यात टाकीन, पण ते दुकानदार आहे महाराज पडाचे. मी म्हणलं दुकानदार 10 रुपयाचे बिस्किट द्या. त्यानं अशी नोट उचलून पाहिली. ते म्हणला महाराज नोट दुसरी द्या. मी म्हणलं अरे चुकलं गड्या, आता उघडं पाड्या झाकलंच आहे मला.
कुठं चालली नाही. आळंदीला गेलो. आळंदीला गेल्या चैतन्य आश्रमात आमचे संन्याशी बाबा राहते. बाबाचं दर्शन घेतलं, बाबाच्या हातात ती नोट घातली, बाबाने खिशात घातली, दुसऱ्या खिशात हात घातला, 2000ची नोट दिली. तेव्हा चलत होती ना. म्हणलं बाबा एवढे काय करायचे पैसे? रावदी माऊली, मला तरी कोण तुझ्याशिवाय मागं पुढं फुकुटा उड. म्हणलं बरं चालायले तुमच्या आशीर्वादानं, नाही तरी पण रावती. <laughs> मला दया आली. म्हणलं बाबा मी तुम्हाला फसिलं ना राव. बाबा म्हणले काय झालं रे? <laughs> म्हणलं मी नोट उकडून बघा ना. <laughs> बाबा म्हणले मै बी उकडून पाय ना. मै तरी 2 जाग्याची केलेली, बाबाची 3 जाग्या, 100ची, 200ची, कुणी 2000ची. म्हणलं शाबा, हे तुमचं आमचं समर्पण आहे. माणसं माणसासोबत चॅप्टरपणा करते सोडून द्या, देवासोबत सुद्धा. नारळ जर देवाला फोडलं आणि नासक निघालं की माणसं म्हणते नारळ देवाला इतका येडा देव आहे का? नाही. तुमचं नासक नारळ पाहून घ्यायला देवानं अक्कल खिशात ठेवली का? नाही. तुम्ही आम्ही देवाला सुद्धा चांगलं समर्पण करीत नाही, म्हणून तुमच्या आमच्या जीवनात चांगले फळ येत नाही. विठ्ठल. म्हणून समर्पण चांगलं करा, समर्पण चांगलं करा. दान देण्याचं सगळ्यात जास्त कोणाच्या हातात असेल तर हे आमच्या माय माऊलीच्या. कोणाच्या? आणि म्हणून मला तर वाटते चॅप्टर माणूस बी काय लोक चॅप्टरपणा करतात महाराज. कोणाचा यायला फोन उचला पटकन. विठाला विठाला. माणसं हुशार माणूस कोणाला म्हणते? ज्याला दुसऱ्याला चांगलं फसवता येईल त्याला म्हणते काय हुशार माणूस आहे. हुशार नाही, नालायक आहे. त्याला वाटत असेल मी दुसऱ्याला फसवायलो, अरे जगाला दिसत नसेल पण देव तराजू घेऊन बसलेला आहे. तुझ्या पापाची नोंद देव क्षणाक्षणाला करत असतो. फसवतो कोणाला? मी एकदा संभाजीनगरला चाललो रेल्वेनं आमच्या परभणीवरून. एकादशीचा दिवस होता. मी काय खायला घ्यावं म्हणून भुईमुगाच्या शेंगा घेतल्या. आता खायची बी लाज वाटू लागली, कीर्तनकाराला जपून वागावं लागते. लोक कीर्तनात काही बोलत नाही, कीर्तन झाल्यावर निंदा केल्याशिवाय राहत नाही. आता एवढा आरडू आरडू कीर्तन करायला एखाद्याला जर ज्ञान नसेल ना, ते रात्री म्हणते दुपारचं महाराज लईच ओरडू लागलं रे. ते दुसरं म्हणते ते खाल्लेलं कुठे जिरवी, लय टोचून बोलतात मला. तसं मी म्हणलं आता शेंगा घेतल्या खावा कशा. ते पाठीमाग माणूस उभा होता, ते म्हणला महाराज तुम्ही शेंगा घेतल्या खात नाहीत. म्हणलं खाऊ वाटायला, ते टरफल कुठं टाका? ते म्हणला पुढच्या खिशात टाका. अरे मी म्हणलं कळत ना, कळत नाही म्हणला. मी म्हणलं अजिबात कळत नाही म्हणलं. मी म्हणलं कसं काय कळत नाही? <laughs> ते म्हणला 2 घंटे झालं मी तुमच्या खिशात टाकायला लागलो, तुम्हाला कळतंय का?
काय माणसं निघाले बघा ना. हा. कर्म चांगलं करा. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. कर्म चांगलं करा गड्या. आणि आमच्या गोपाळानं कर्म चांगलं केलं, एवढं कर्म चांगलं केलं, नामचिंतनाच्या व्यतिरिक्त काही केलं नाही. म्हणून करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान, विठोबा रखुमाई. हा हा. काल्याचं कीर्तन आहे. भगवान श्रीकृष्णाचं वर्णन झालं पाहिजे. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. म्हणून एक लीला सांगतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि भगवान हळूहळू मोठे झाले. मोठे झाल्याच्या नंतर गोकुळ सोडलं, वृंदावनामध्ये आले. वृंदावनामध्ये आल्याच्या नंतर गायी चारण्यासाठी वनामध्ये गेले आणि गायी चारण्यासाठी वनामध्ये गेल्याच्या नंतर यमुना नावाचा डोह आहे, यमुना नदी आहे आणि त्या यमुना नदीचं पाणी जर गायीनं पेलं, वासरानं पेलं की गायी मरून पडायच्या, वासरं मरून पडायचे. देवाच्या लक्षात येत नव्हते हे व्हायलंय कशामुळं, कारण त्या यमुना डोहामध्ये कालिया नावाचा नाग गेला होता आणि कालिया नावाच्या नागाच्या विषाचा तवंग पाण्यावर आलेला होता आणि पूर्ण पाणी विषमय झालं होतं. आणि गायीनं पाणी पिलं की गाय मरून पडायची. देवानं गायीची सेवा केली गड्या. आपण बी ते गायीची सेवा करायला पाहिजे. आवडती जर जगाला देवाला जर काय असेल तर ती गाय आहे. म्हणून तिला माता म्हणतात, गो माता. आपण तिचं संरक्षण करणं गरजेचं आहे. पण चांगलं झालं आपल्या या सरकारनं जागतिक लेवलचा दर्जा गोमातेला दिला, हे आनंदाची गोष्ट आहे महाराज. अहो देवाला वाटलं आता या कालिया नागाला वर काढायचंय. एके दिवशी देवानं काय केलं, सगळे गोपाळ एकत्रित केले, यमुनेच्या वाळवंटामध्ये चेंडू फळी खेळ खेळू लागले. सध्याच्या काळामध्ये त्याला स्टँडर्ड नाव आहे क्रिकेट.
मला वाटतं या खेळाचे जनकच भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि भगवान श्रीकृष्ण बॅटिंग करू लागले, पेंद्या बॉलिंग करू लागला. भगवंतानं षटकार मारला, यमुना डोहात चेंडू पडला. आता चेंडू पडल्याबरोबर चेंडू बुडाला. आता मला सांगा, चेंडू बुडतो का हो? कोणताही चेंडू असू द्या, लेदर बॉल असो का टेनिस असो, चेंडू बुडत. मग इथं बुडाला म्हणतात, काय कारण आहे? बुडाला नाही, मुद्दाम बुडवला का? मधल्या चेंडूला बाहेर काढायचं होतं ना. कळंबाच्या झाडावर भगवान गेले, कळंबाच्या झाडावरून यमुना डोहात उडी टाकली आणि टाकल्याबरोबर खाली गेले. कालिया नावाचा नाग झोपला होता, पण त्याच्या तिन्ही राण्या जागे होत्या. त्या नागिनीनं सौंदर्य पाहिलं देवाचं. देव किती सुंदर आहे. पाहिलिया वेध लागी बैसे जीवी जडोनी. इतकं दिसायला सुंदर कृष्णाचं रूप आहे, इतकं सुंदर कृष्ण आहे. जरी की पगडी बांधे सुंदर आंखों वाला, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा. अरे जगाची निर्मिती देवानं केली, मग तुम्हा आम्हाला जग एवढं सुंदर दिसतंय, या जगाला बनवणारा देव किती सुंदर असेल. नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. एवढा सुंदर आहे देव. त्या नागिनीनं कृष्णाचं रूप पाहिलं आणि त्या नागिनी यशोदेला शिव्या देऊ लागल्या, बाई एवढं सुंदर लेकरू आहे, डोहात पडलंय, याची आई काय करीत असाल? मग त्या नागिनीनं विनंती केली, बाळा तू कोण आहेस, तू कुठून आलास आम्हाला माहिती नाही, पण तू जसा आलास तसा निघून जा. त्या आमचं जनावर झोपलेले तोपर्यंत चांगलंय म्हणजे हे उठल्यावर तुला सोडित नाही. देव म्हणले मी त्याच्यासाठी चालू, त्याला उठू आधी का. त्या आवाजानं कालिया नाग उठला, देवाला झडप घेतली, देवाला वर काढलं आणि देवानं त्याच्या फणावर नृत्य केलं. तांडव गती मुंडन पर नाचत गिरधारी, तांडव नृत्य केलं आणि रक्त बंबाळ शरीर झालं. नाग शरण आला, देवा मला सोडा. भगवान म्हणले सोडतो, पण यमुना डोह सोडून गेला तरच सोडतो. त्यानं सांगितलं देवा मी सोडून जातो. कालिया नाग सोडून गेला. देवानं गाईचं गोपाळाचं रक्षण केलं, गाईचं संरक्षण देवानं केलं. विषमय झालेले झाडं होते, पूर्ण अग्नी देवानं त्याला लावला आणि अग्निपान देवानं केलं. अशा बऱ्याचशा भगवान श्रीकृष्णानं लीला केल्या. आणि आता यमुना डोहावर त्या वाळवंटामध्ये भगवान श्रीकृष्ण खेळ खेळू लागले. खेळ मांडीला लगोरी आ खेळता ती नाना परी, खेळ मांडीला लगोरी, हुतुतू हमामा लगोरी, असे बरेचसे खेळ भगवान श्रीकृष्ण खेळू लागले. आता सगळ्या गोपाळाने विनंती केली, कृष्ण आता कुठपर्यंत खेळायचं रे बाबा, 1:30 वाजून गेलाय, आता सगळ्याला भूक लागली. खांदी भार पोटी काय खेळायाचे सुख. आणि गायी जर धानाला पडल्या तर त्याच्यावर राज आलं, त्यानं गायी करून आणायच्या. आली द्यावे डाई धावे वळत्या मागे गाई. म्हणून कृष्णा आता नको, आता खेळ मोडावा, मग आता नकोच, आता बस झालं खेळायचं. मग भगवान श्रीकृष्णानं सगळ्याच्या शिदोऱ्या एकत्रित केल्या. एके ठाई काला तुका म्हणे भाविकाला, करीती नामाचे चिंतन गडी कान्होबाचे ध्यान. तोच प्रसाद आपल्याला या ठिकाणी सगळ्याला प्राशन करायला भेटणार आहे. म्हणून घाई गडबड कोणीही करायची नाही. सरळ सरळ अभंगाचा भावार्थ तुमच्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न केला. आपला टाइम झालेला आहे, म्हणून झालेली सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, ज्ञानोबाराय तुकोबाराय चोखोबाराय शेना महाराज सावता महाराज नरहरी महाराज गोरोबा काका जनाबाई सखुबाई अष्टादश सकल संत मंडळीच्या चरणी सेवा समर्पित करतो. जमलेली सर्व आमची गुरुजन मंडळी, गुरुजन मंडळीच्या चरणी सेवा समर्पित करतो आणि थांबतो. ज्ञानेश्वर.